इतका नीचपणाचा कळस गाठलाय तुम्ही लोकांनी, इतका नीचपणाचा. हा, तो एक नीच भिकार, तो बायल्या कापून तो साडी घालणारा रात्रीचा आणि पैसे मागणारा नाशिकमध्ये, तो नाशिकचा भिकारी. मला कितीतरी समाजसेवकांनी फोन करून सांगितले, ताई त्याची अवकात नाहीये, तुम्ही त्याचं नावच घ्यायचं नाही, त्याचा आटा पिटा त्याचा खकाणा फक्त तुम्ही त्याचं नाव घ्यावं म्हणून, पण तुम्ही घेऊ नका, नाहीच घेणार मी. तो एक बायल्या सारखं भुकत असतं माझ्या नावाने सारखं, पण मी काय त्याला भीक घालत नाहीये. हा, आता मी त्याला आज बोलले ना, मग त्याची जी सोशल मीडियावर फेक टीम आहे ना, त्याने स्वतःच सांगितलेलं आहे की माझी सोशल मीडियावर फेक टीम आहे. हो, एक कोटी मराठा महिलांना, अं, तुमचा एक कोटी मराठा महिला होता का तुम्ही? होय रे नारायण, नाव छान आहे तुझं नारायण. महिला का एक कोटी मराठा, होय रे, ह्याच्या याच्यासाठी तुमचा एक कोटी मराठा आहे का? अगं अर्चनाताई इतके नीच आहेत बघ ना, आता हा कोण आहे कोल्हे, हा म्हणतो एक कोटी मराठा, मग एक कोटी मराठा महिलांना हा तू गप रे हिजडे नार्या, भिकाऱ्यासारखे माझ्या पोस्टवर येतात दलिंद्र्या हो, काहीच संबंध नाहीये तुमचा, काहीच संबंध नसतो तुमचा, बिन लाजा हो, लाजा कुठं विकल्यात का दलिंद्र्या हो? हा विकल्यात लाजा कुठं, इतक्या काय विकल्या रे भिकार? हा जरा तरी ठेवा ना जरा, बाकी तुमच्या घरात पण आया बहिणी आहेत ना, का तुम्हाला कुणी माणसाने जन्माला घातलंय? इतकी काय रे नीच वृत्ती तुमची, घालवली ना मराठ्यांची तुम्ही पण, तुमच्या त्या बेवड्या नेत्यांनी पण ठेवली का काही आडांचोटा हो? हा त्याला बोलले मी सकाळी, त्याचं तर नाव घेतलंच नाही, पण त्याला उद्देशून एक दोन काय पोस्ट टाकल्या तर त्यांनी मला फोन करायला लावले त्याच्या फेक टीमला. अरे तू लिंक रात्रीचा नाशिकमध्ये साडी घालून आहे ना पैसे मागतोय वेश बदलून, त्याच्यामुळे तुझ्या सगळ्या आलेलं आहे आणि तू तेच कर, तू त्याच लायकीचा आहे. असाही तू फेसबुकवर भीक मागतच असतो लोकांना ना, मागतच असतो फेसबुकवर भीक, भिकाऱ्या. काय होणार आहे एक विलन मला सांगा, व्हिडिओ रेकॉर्डिंग करून व्हायरल करून काय होणार मला सांगा तुम्ही, काय होणार? का नको बोलू, समाजाला कळलं पाहिजेत ना याचे कार्यकर्ते किती सभ्य आहेत, किती चांगले आहेत. दोन वर्षापासून समाज बघतोच आहे, बघतोच आहे समाज. बरं ह्याच्यावर आता मी बोलणंही बंद केलेलं आहे बरं का, पण यांच्या आहे ना अशा सवय पडलेली यांना काहीतरी हवंय. हा ते आता मीडिया काय दोन तीन दिवसापासून त्याचं काही दाखवत नाही ना, सडक्याचं हागणं मुतणं.
त्या चिलम कधीच जुमानलं नाही. नक्की संजय हनुमंत मुंडे दादा शंभर टक्के शंभर टक्के हा नियतीचा फेरा आहे. हे मला बोलतायत ना, यांच्या घरामध्ये त्या गोष्टी घडतील. कुणाचीच हाय घेऊ नये, कुणाचीच तळतळ घेऊ नये, लक्षात ठेवा. माझं फेसबुक बंद पडावं म्हणून लिंकच पाठवतील काय? नाही रे, म्हणजे मी गप्प राहिली पाहिजेत बास. मी कशी गप्प, चला रे चला. संगीता वानखेडेला तुम्ही टाकलं, तिला तिला तुम्ही जिवंत ठेवलं बोलून बोलून, त्याच्यामुळं काही फरक पडत नाही आता मला तुमच्या बोलण्याने, काहीच नाही. तो दलिंदर म्हणतो ना की ती केस का करत नाही, अरे जे तुझ्यासारखे नाही ना डुकरा सगळी, तुला पैसे भेटतात तसे सगळ्यांना पैसे भेटत नाही. बाकीचे कसे माहिती का, मुतारा पेला ना की संध्याकाळी त्यांना काय अक्कल नसती, त्याला त्यांनी कोणता देव मानलेला आहे त्यांचा त्यांना माहिती, बोलतात पण त्यांच्या घरच्यांना भोगावं लागतं, त्यांच्या घरच्यांना भोगावं लागतं केस केली की. दलिंदर तुला काय रे, तू भीक मागतो, तुझ्यावर केस झाली की लोकांना जामिनासाठी पैसे मागतो, तसं त्या लोकांना नाही ना. परवाच एकाचा फोन आला होता की ताई आम्ही दोन लाख रुपये जमा केले जामिनासाठी, त्या अंतरवाली सराटीच्या दंगलीमध्ये आम्ही सामील होतो ना, दोन लाख रुपये आम्ही जमा केले आणि जामीन घेतलाय. तुला काय रे भिकाऱ्या, भीक माग्या तू मागतोय लोकांना जोगवा, हा दलिंद्र्या हो. जयमाला ताई फोन करून मला म्हणतो येऊ का, हा आत्ता बघा मी नंबर टाकलेला आहे त्याचा तो, आणि त्याच्यावर एक महाभाग म्हणतोय मला की मूर्ख बाई आहे. अरे वा, तुम्ही लोक मला फोन करून गलिच्छ बोलता, तुम्ही मूर्ख नाहीयेत का रे? किती नीचपणाचा कळस गाठलेला आहे मला सांगा ना, किती नीचपणाचा, कशापायी, कशासाठी, काय तुम्हाला साध्य होतंय? कालपासनं त्याला पोस्ट टाकली का मी, त्याने त्याच्या फेक गँगला मला फोन करायला सुरुवात करायला लावली. अरे चल रे भीक माग्या, तुला भीकच घालत नसती मी भिकाऱ्या, तुझं नावच घेत नसती, तुला सवय, तू ना बायकांनाच खेटत असतो, तुला ती घाण सवय. शेंबड्या तोत्र्या, नाकात शेंबूड मावत नाही, बेवडा एक नंबरचा नीच, बोलतो काय त्याचं त्याला कळत नाही. पण तुमच्या आईला घोडे मीच लावणार. हा मी लय रा लांब राहते, हा, आणि मला जे शब्द बोलला ना तू माझ्यापर्यंत येऊस तोर, पण तुझ्या घरात तुझी आई आहे, तुला लय उत आला ना, चढ की तिच्यावर, कोण बोलणार नाही तुला.
लट्टमाळ्या हो, तुमच्याकडे कोणी बघतही नाही. तुमचं गाव आहे ना, थुकतही नसेल तुमच्यावर. तुमच्या गावात पण तुम्हाला माहित नसेल, तुमच्या गावातल्या लोकांना पण की हा कोण आहे, पैदास कुणाची. पण संगीता वानखेडेच्या पोस्टवर यायचं ना, घाण बोलून जायचं. ही तुमची अवकात रे बेवड्या हो. बेवड्याचे कार्यकर्ते बेवडेच असतील ना घाण. हा, मी तसेच घोडे लावीन तुम्हाला त्याच भाषेत. हा, तोडूनच काढीन चांगलं तुमचं आणि चौकातच उभी करीन. भिकाऱ्या हो, बापाचा तपास नाही तुमच्या आईनं तुम्हाला कुठं जाऊन काढून काढलाय आणि दुसऱ्याच्या लेकीबाळींना त्रास देताय. टाइमपास तुम्ही तुमच्या वेळेस टाइमपास केलेला आहे तुमच्या मायबापांनी. नसबंदीनंतर पैदा झालेली अवलाद, त्या इंदिरा गांधी नसबंदी केली होती ना, त्याच्यानंतर तुम्ही पैदा झालेली. हा, तुमच्या बाप त्या मायला विचारा नेमका कोण होता, कारण माय बापांना नसबंदी केली होती म्हणा, मग मी कसं काय पैदा झालो असं तुमच्या मायला विचारा तुम्ही. तर मी नंबर टाकलेला आहे ना, तो तो बोलला मला इतका घाण. तुमच्यासारखे डोमकावळे आहेत ना, मला मारायलाच टपलेले आहेत. मी स्त्री आहे म्हणून मी हे शब्द वापरायचे नाही. मग हे पुरुष आहे, यांनी लायसन काढलं का रे मला फोन करून घाण घाण बोलायचं? हे काळे गोरे कसे मला काही माहिती नाही, काहीच माहिती नाही मला. नाही होती मी कमजोर. त्या दादांनी जे टाकलंय ना वाक्य, त्याच्यावर मला रडायला आलंय की शिवछत्रपतींचं वाक्य ते बोललेत आणि त्याच्यावर मला रडायला आले की अशीच आमची माय असती सुंदर रूपवती. ते जे त्यांनी वाक्य टाकलं ना, ते छत्रपतींचं वाक्य आहे. त्या वाक्याची आपण अपेक्षाच करू शकत नाही. यांनी चावला दिनचा जरांग्या झोपावला ना तिकडं अंतरावालीमध्ये, काढला ना त्याचा सगळं बाहेर. मी तुमच्या सात पिढ्यांनाही घाबरत नसते मी, एवढं लक्षात ठेवा. माझा बाप कोण होता बाई, कारण माझ्या बापाची तर नानाच बंदी केली होती. मग मी कोण आहे, मी कुणाचा आहे हे तुमच्या बापाला विचारा. जे मला फोन करतात ना ते सगळे नसबंदीनंतर पैदा झालेल्या अवलाद. मला कमेंट करतायत घाण घाण, त्या सगळ्या बंदीनंतर पैदा झालेल्या. हा, इंदिरा गांधींनी त्यांच्या बापाची नसबंदी केली होती, त्याच्यानंतर त्या अवलाद तिकडे ने, तिकडे झोपव तिला, इथं कशाला आणतोय भीक माग्या. मुघल समर्थक टाक, हा मराठा मुघल समर्थक असं ते मराठा समर्थक टाकू नको दलिंद्र्या, शोभत नाही तुम्हाला ते नाव. मराठ्यांच्या नावाला कलंक आहात तुम्ही दलिंद्र्या हो.